विशेषणांची माहिती घेऊयात. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण म्हणतात. हे शब्द नामाचे गुण किंवा वैशिष्ट्ये दाखवितात. विशेषणांचे मुख्य प्रकार तीन: गुणविशेषण, संख्याविशेषण, सार्वनामिक विशेषण. विशेषणांमुळे नामाला किंवा सर्वनामाला विशिष्ट गुणधर्म प्राप्त होतात. उदाहरणार्थ काळा, सुंदर. विशेषणे संख्या किंवा प्रमाण दर्शवतात. उदाहरणार्थ अनेक, पाच. विशेषणांचा वापर तुलना करण्यासाठी केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ हे घर त्या घरापेक्षा मोठे आहे. गुणविशेषण. नामाचा गुण किंवा विशेष दाखवणाऱ्या विशेषणाला गुणविशेषण म्हणतात. एखाद्या नामाचा विशेष गुण दर्शवण्यासाठी या विशेषणाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ अमोलकडे काळा कुत्रा आहे. या वाक्यात कुत्र्याबद्दल विशेष माहिती म्हणजेच त्याचा रंग कसा आहे हे सांगितले आहे. कुत्रा या नामाबद्दल काळा या विशेषणाने अधिक माहिती दिली आहे. संख्या विशेषण. नामांची संख्या दाखवणाऱ्या विशेषणाला संख्या विशेषण म्हणतात. संख्या विशेषणांचे प्रकार: क्रमवाचक, गणनावाचक, आवृत्तीवाचक, पृथकवाचक व अनिश्चित संख्या विशेषण. उदाहरणार्थ पाव किलो पेढे गणनावाचक, इयत्ता चौथी पंचवीसावे वर्ष क्रमवाचक, चौपट रक्कम तिप्पट काम आवृत्तीवाचक, काही प्राणी सर्व माणसे अनिश्चित विशेषण, एक एक विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थी पृथकत्ववाचक, दहा दहाची तुकडी, दहा दहाची म्हणजे प्रत्येकी दहा स्वतंत्र तुकडी पृथकत्ववाचक. सार्वनामिक विशेषण. एखादे सर्वनाम नामापूर्वी येऊन त्या नामाबद्दल विशेष माहिती सांगते आणि त्या नामाची व्याप्ती मर्यादित करते तेव्हा त्याला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. म्हणजेच नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या सर्वनामाला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. अनेक रस्ते. अनेक हे सर्वनाम रस्ता या नामाबाबत माहिती देते. केवढा पसारा, असले नखरे इत्यादी. नामे, धातुसाधिते, अव्यये यांचा विशेषणासारखा उपयोग.
नामसाधित विशेषण. अशी विशेषणे जे मूळ नामापासून तयार होतात आणि नामाबद्दल अधिक माहिती देतात. उदाहरणार्थ सोनेरी, सोने या नामापासून सोनेरी. या विशेषणांचे मूळ एक नाम असते. काही वेळा दोन नामे एकत्र येऊन नामसाधित विशेषण तयार करतात, जिथे पहिले नाम विशेषणासारखे काम करते. उदाहरणार्थ दगडी, दगड या नामापासून तयार झालेले. लाकडी, लाकूड या नामापासून तयार झालेले. धातुसाधित विशेषणे. क्रियेच्या धातूपासून तयार झालेली विशेषणे. अर्थातच धातूंना प्रत्यय लागून जे शब्द विशेषणाचे कार्य करतात त्यांना धातुसाधित विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ गाणारा पक्षी, मूळ धातू गा. वाहती नदी, बोलक्या बाहुल्या इत्यादी. अव्ययसाधित विशेषण. अव्ययापासून बनलेल्या विशेषणांना अव्ययसाधित विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ वरची फांदी. वर हे मूळ अव्यय, ची हे प्रत्यय जोडून वरची हे अव्ययसाधित विशेषण तयार झाले. उदाहरणार्थ खालचा मजला, मागील दरवाजा इत्यादी. अधिविशेषण. ज्या विशेषणाला नामाच्या विशेष्याच्या आधी येऊन त्याबद्दल अधिक माहिती दिली जाते तेव्हा त्यास अधिविशेषण म्हणतात. उदाहरणार्थ चांगला मुलगा. चांगला हे विशेषण मुलगा या नामाच्या आधी आले म्हणून चांगला हे अधिविशेषण होय. उदाहरणार्थ हुशार विद्यार्थी, महान देश इत्यादी. विधिविशेषण. नामाच्या म्हणजेच विशेषाच्या नंतर येऊन विधान पूर्ण करते त्याला विधिविशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ सुधा हुशार आहे. हुशार हे विशेषण नामाला उद्देशून नंतर आले असल्याने ते विधिविशेषण आहे. खालील वाक्यातील विशेषणांचा प्रकार ओळखा. एक. त्याच्या पायात कोल्हापुरी चप्पल होती. नामसाधित विशेषण. दोन. धूर्त कोल्हा पळून गेला. गुणविशेषण. तीन. वरची कमान रंगविली होती. अव्ययसाधित विशेषण. चार. ती फुले कोणी आणली? सार्वनामिक विशेषण. पाच. पडकी भिंत सर्वांनाच दिसत होती. धातुसाधित विशेषण. सहा. त्याने व्याजाच्या चौपट रक्कम भरली. आवृत्तीवाचक विशेषण. सात. सर्व मुले मैदानावर खेळत होती. अनिश्चित विशेषण.